अहो, मी म्हटलं कोणतरी बाईट देते ते दाखवा ना, कारण त्याचा आवाज ऐकू येतोय, म्हणून मी वैभवला फोन केला की दीपेशला सांगा बाईट पण ऐकवायला.
नाटकीमयरित्या आंदोलनाची मालिका चालू आहे.
हा, आता बघा चित्राताई बोलतायत.
कधी नवे आरोप, नवे पोस्टर, नवं नाटक, पण हे सगळं तथ्य रे.
हा हा हा.
मला हे सांगायचंय, स्टँडअप कॉमेडी सोबत लोक राहत नाही, लोकांसाठी स्टँड घेणाऱ्यांसोबत, त्यांचा विकास करणाऱ्यांसोबत ही जनता त्या ठिकाणी राहत असते. मला तुम्ही सांगा, लोकसभेच्या वेळेला हीच मतदार यादी होती, हेच मतदार होते, त्यावेळेला झालेला विजय हा विजय आणि विधानसभेमध्ये ज्या वेळेला पराभव होतो त्यावेळेला तुम्ही आमच्यावरती खापर फोडता.
दीपेशकडनं पाहिजे तर तुम्ही कॅमेरा घ्या, ते धक्का मारून पुढे जायला सांगा, तो कोणतरी दुसरा रिपोर्टर अर्धा दिसतोय.
अरे ज्या वेळेला आक्षेप घ्यायची वेळ होती, आक्षेप घ्यायची वेळ होती त्यावेळेला राजकीय नाटकं करता.
पाहिजे तर नाही, तो चित्राताईंचं बाईट पण आता.
ज्या वेळेला तुम्ही जिंकता तेव्हा मतदार यादी सदोष असते, त्यावेळेला निवडणूक यंत्रणा एकदम चांगलं काम करते.
हा, मग त्याला सांगा जरा धक्का बक्का मारून पुढे जायला.
आणि ज्या वेळेला तुम्ही हरता त्यावेळेला तुमचा याच्यावरचा विश्वास नसतो.
हा. रड.
आजचा जो हा मोर्चा आहे ही स्टंटबाजी आहे आणि आता येणाऱ्या दिवसातला पराभव हा विरोधकांना तिथे दिसलेला आहे. ज्या पद्धतीने राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्र प्रगतीकडे झेप घेतोय आणि त्याचं प्रत्यंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येणार आहे याची विरोधकांना खात्री आहे. मग पराभवाचं खापर कोणावर फोडायचं? आणि मग ही आजची स्टंटबाजी हे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होणाऱ्या पराभवाची पार्श्वभूमी बनवतायत. काय म्हणतात बॅकग्राऊंड, की बघा आम्ही सांगत होतो की मतदान यादी याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, निवडणूक आयोगामध्ये प्रॉब्लेम आहे, यांना यांचा पराभव स्पष्ट दिसतोय आणि त्याच्यासाठी म्हणून ही पार्श्वभूमी महाराष्ट्रामध्ये बनवायचं काम चाललंय. अरे कामामध्ये जर लक्ष दिलं असतं, 2.5 वर्ष ज्या वेळेला तुमच्या हातात सत्ता होती, आठवा तुम्ही सगळ्यांनी काय केलं यांनी महाराष्ट्रासोबत? चाललेले प्रकल्प थांबवले, मुंबईकरांनी यांच्या हातात चाव्या दिल्या होत्या. काय केलं यांनी?
यांनी प्रकल्प थांबवले, रस्ते तुंबवले, यांनी काय नाही केलं. बेरजेचं गणित म्हणत हिरवे सुद्धा झाले आणि आज या ठिकाणी नौटंकी करतायत. पण महाराष्ट्रातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि त्यामुळे आजच्या यांच्या स्टंटबाजीला येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राची जनता चोख उत्तर देईल, जसं विधानसभेत दिलं.
अरविंद सावंत बोलतायत की संयुक्त महाराष्ट्राचा ज्यावेळी मोर्चा एकत्र आला होता त्याप्रमाणे हा मोर्चा आहे सत्ताधाऱ्यांना खाली खेचण्यासाठी.
अरे काय बोलताय, कोण आहे तुमच्या मोर्चामध्ये?
दादा, कसं शक्य आहे माझा आवाज?
कित्येक लोक तर अजून काठावर आहेत, जाऊ का नको विचार करताय. आणि काय अरविंद सावंत गमजा मारताय. आणि म्हणून मला आज एवढंच सांगायचंय, काय करताय ते करा, पण महाराष्ट्राची जनता परत सांगते, स्टँडअप कॉमेडीला मतदान करत नाही. मनोरंजनासाठी ठीक आहे, आपण बघतो, आपण बघितलंय लाखोंची गर्दी, पण लोकांना माहिती आहे की मतदान कोणाला करायचंय, विकास कोण करणार आहे, आणि तेच महाराष्ट्राची जनता करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. आता मी बोलते ते नाही येत आहे ना?
सुप्रिया सुळे असं म्हणतायत की आम्ही ज्या पद्धतीने मोर्चा काढतोय, लोक आंदोलन करतायत, चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट
सांगाल का वोट चोरी होते की
बोलतीये ना आता तुमच्याशी.
आहे, परंतु आम्ही जो प्रश्न विचारतोय तो निवडणूक आयोगाला विचारतोय,
आज या जे
ठीक आहे, ठीक.
भाजप का त्याचं उत्तर देते असं त्यांनी सुप्रिया सुळेंनी म्हटलं.
हे वोट चोरीमुळे झालेलं आहे. आज सत्ता जी पडली, कुठल्या कुठल्या मार्गाने वोट चोरी होईल तुम्हाला माहिती
मला असं इथे थेट म्हणायचंय की ज्या मतदार याद्यांविषयी बोललं जातंय,
आता मी काय करू?
अलीकडे
तुमचे जे खासदार निवडून आलेत
कुठून आवाज येतो तेच कळत नाहीये.
कल्पना नाही म्हणजे कल्पना असलं तरी ते नेते म्हणताय ना दुबार नाव आहे, तिबार नाव आहे,
त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे? मोठ्या ताई, तुम्ही पण त्याच यादीवर आलात ना निवडून, का तुमच्यासाठी स्पेशल यादी आली होती?
म्हणजे आता जाहीर होईल ना आम्हाला. आता ते अजून सगळे डिक्लेअर झाले नाही, पण दुबार नाव डिक्लेअर केलेलं आहे, परंतु कुठून कुठे झालेलं आहे, कसं झालं ते आता आमच्या कडे आलेलं आहे.
त्यावेळेला बरा नाही घेतला आक्षेप, त्यावेळेला तर सांगितलं, आणि मग आता
आता ते मांडतील प्रश्न त्या बाबा ठीक आहे, आता तुम्ही मान्य केलं की आम्ही दुबारचा प्रश्न उपस्थित करतोय.
ज्या यादीवर तुम्ही निवडून आलात ना तीच यादी आता सुद्धा आहे.
आता महानगरपालिकेची निवडणूक आली, परत त्यांना सत्ता पाहिजे, त्या सत्तेच्या यामुळे हे चाललेलं चमत्कार असतात.
आणि आक्षेप घ्यायच्या ऐवजी ज्या वेळेला आक्षेप घेण्याची वेळ असते ती न घेता जी नौटंकी तुम्ही करताय हरकत नाही.
सत्तेच काय असं नाही, तुम्हाला सांगताय का की कुठल्या कुठल्या मार्गाने वोट चोरी
महाराष्ट्रातील जनतेचं काय म्हणतात ते एंटरटेनमेंट पण होणं गरजेचं आहे, आणि त्यामुळे जे काय चाललंय ते चालू द्या.
मशीन आहे त्याच्यामध्ये पण कसं माहिती का, लोकांना ते आता कळतंय.
मी परत सांगते, रोज उठून नवीन आरोप, नवं नाटक हे त्या ठिकाणी असतं, पण त्यात काहीच तथ्य नसतं.
रोहित पवार बोलतायत की लोकसभा निवडणुकीआधी महिन्याला 4 ते 5 हजार मतदार एका मतदारसंघात वाढत होते. विधानसभा निवडणुकीपूर्वी हा आकडा काही पटीने वाढला.
बघा, मला तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचंय, लोकसभेच्या वेळेला
आधार कार्ड
जसं यांनी फेक नरेटिव्ह सेट केलेलं, काय म्हणाले होते?
पण झालं तर आधार कार्ड माझ्या आधार कार्ड
मोदीजी संविधान बदलणार आहे, SC STचं आरक्षण काढून घेणार आहेत, खोटं नरेटिव्ह पसरवलं होतं.
तुम्ही हा वोटिंग सोबत लिंक केली की एका माणसाकडे एकच वोटिंग राईट राहिला, डबल जास्त टेन्शन राहणार. तुमच्याकडे नाही, प्रॉपर इलेक्शन सिस्टम एवढा मोठ्या
काय झालं? पहिल्या दिवसापासून देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री हे ओरडून सांगतायत, कुणाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही.
सिस्टम काय, तुमच्याकडे ऑनलाईन डेटा खोटं असतं, कसा होता कसा करता? तुमचा अनुभव काय? तुम्ही बूथ काय तुम्ही केले आम्ही सर्व
परंतु या सगळ्या महाभकास आघाडीच्या लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवलं.
आता
लोक त्यावेळेला
की आता डबल नाव आमच्या इकडे
यांच्या झाशात आली, पण विधानसभेला त्यांना कळलं सगळी चोर मंडळी एक झाले.
मोहम्मद शेख, मोहम्मद शेख, मोहम्मद शेख का होतात? नाव आहे
आताही ते तेच प्रयत्न करतायत, कुठेतरी खोटा नरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतायत. पण महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे आणि त्यामुळे भाषणं आणि टोमण्यांना नाही,
सकाळीच बोलू. काही वेगळंच बोलू.
विकासाला प्राधान्य आहे, भाषणांना आणि टोमण्यांना नाही. आणि विकास प्रगती पाहिजे असेल तर महायुतीची कास धरली पाहिजे, देवेंद्रजींच्या सोबत चाललं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. आणि त्यामुळे यांनी किती नौटंकी केली, यांच्या पराभवाची पार्श्वभूमी हे बनवतायत.
कारण यांनी बरोबर सांगेल की कशा पद्धतीने बूथ होते. शेवटी ही लोकांना ही लोक खरोखर मेसेज देणार की कुठे आणि सामान्य मतदारांना जर विचारलं की कसे होते, कारण जी उत्तर आहेत, हा जो सांगतो की उत्तर आहे की चार चार वेळा
मी पुन्हा सांगते, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यांची जी माती लोक करणार आहेत ना महाराष्ट्रातली जनता, त्याची पार्श्वभूमी हे बनवतायत.
मी ऐकलं नाही.
तुमचा बघा माझे वडील आता जाऊन 10 वर्ष
जनता महायुतीच्या सोबत आहे, जनता देवेंद्रजींच्या सोबत आहे.
काही सुप्रिया सुळेने असा एक आरोप केलाय की महाराष्ट्रामध्ये क्राईम रेट जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय.
त्यांचं आता पण नोटीसमध्ये नाव होतं, अजून पण आहे. आम्ही फॉर्म भरून दिलोय
सध्या डॉक्टरनी सोडलेले त्यांना त्यातले जे आरोपी आहेत त्यांना क्लीन चिट दिली जाते
दादा त्यांचा हर्षदा सोबत वरुण सरदेसाई शिवसेनेचे नेते, आपण त्यांच्याकडे जाऊया.
मोठ्या ताईंनी तर क्राईम रेट बद्दल बोलूच नये.
हर्षदा,
राज्याच्या नाही, बारामतीच्या मोठ्या ताई तुमच्या वेळेच्या क्राईम रेट बद्दल बोलेल तर दिवस कमी पडेल.
वरुण, या सध्याच्या मोर्चाच्या माध्यमातून काय इशारा द्यायचा आणि कोणाला इशारा द्यायचा?
तुम्ही सांगा त्या ठिकाणी यायला चित्रा वाघ तयार आहे. मी सांगते तुम्हाला, तुमच्या काळातल्या क्राईमची उजळणी करून देते. एकच वानगी दाखल म्हणून एकच उदाहरण सांगते. हिंगणघाटमध्ये आमची निर्भया, जिला जिवंत जाळली पेट्रोलने, तिचा अंत्यविधी करत नव्हते आणि त्या हिंगणघाटच्या निर्भयाचं अंत्यसंस्कार लोक करत नव्हती, रस्त्यावर आली होती.
उद्धवजींनी केलेलं प्रेझेंटेशन त्यानंतर तशाच पद्धतीनं आदित्य ठाकरेंनी केलेलं प्रेझेंटेशन प्रेझेंटेशन पण त्यांच्या कडून चिडवलेलं आहे किंवा ट्रोल करण्याचा प्रयत्न झालेला आहे, याच्याकडे कसं पाहता?
तेव्हा बारामतीच्या मोठ्या ताई, तुमच्या वेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या परिवाराला कलेक्टरला सांगून मागण्या लिहून दिल्या होत्या. अहो, एवढे निर्लज्ज आहेत, एवढे निर्ढावलेले आहेत, त्या मागण्या सुद्धा पूर्ण केल्या नाही यांच्या सरकारने. 1.5 वर्ष त्याच्यानंतर सरकार होतं.
त्यांचेच काही नेते आहेत, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीनं हा ऍड केलेलं पैसे कसं घेतलं जातात याच्याबद्दलचा उल्लेख करतायत.
बारामतीच्या मोठ्या ताई कुठं गेला होता तेव्हा? त्यांच्या मागण्या सरकारमध्ये आल्यावर जर कोणी पूर्ण केल्या असतील तर त्याचं नाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे.
मग भाजप का नाही येत आहे तुम्हाला वाटतं या जनतेच्या मोर्चामध्ये? का माफी का देत नाहीये, का कबूल करत नाही हा याबद्दल बोलणं.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आणि तुम्ही कसल्या क्राईम रेटच्या गोष्टी करताय? ज्या गोष्टी होत आहेत त्याच्यासाठी तात्काळ आरोपींना अटक करण्याचं काम चालू आहे. ही समाजातली विकृती आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठेचून काढली पाहिजे. कधी नव्हे इतक्या अद्ययावत फॉरेन्सिक व्हॅन या देवाभाऊच्या राज्यामध्ये या महाराष्ट्रात आल्या. तुम्ही काय केलं? अरे तुम्ही तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा राज्याचा गृहमंत्री जेलमध्ये गेला ज्याच्यावरती आरोप झाले. लाज वाटू द्या थोडीशी. आणि म्हणून आज पण माझं चॅलेंज आहे, क्राईम रेटवर बोलायचं असेल तर तुमची 2.5 वर्ष आणि आमची वर्ष सांगा कधी आणि कुठे येऊ दे. म्हणून गमजा मारायचं काम सोडा आणि जे काम करतोय अतिशय चांगल्या पद्धतीने काम होतंय. कुठलीही घटना असू दे, कोणीही असू दे, कुणालाही पाठीशी न घालण्याची देवाभाऊंची भूमिका आहे. आणि याच्यामध्ये कुठली पण केस असू दे, फलटणच्या केसमध्ये सुद्धा काल SIT स्थापन केली आहे, त्याच्यामुळे जे कोण आरोपी असतील ते कोणीही त्यात सुटणार नाही.
काही शेवटचा प्रश्न घेतो. राज ठाकरेंनी जे प्रेझेंटेशनमध्ये सांगितलेलं होतं की नवी मुंबई आयुक्तांच्या निवासावरती 130 मतदार आलेले आहेत. आता आयोगाने त्याचा खुलासा केलाय की हा सेक्शनवरती फक्त आयुक्त निवास होता, प्रत्यक्ष पत्त्यावरती असे कुठलेही मतदार नव्हते, त्यांचे पत्ते वेगवेगळे आहेत.
बघा, मला असं वाटतं की जे काही आरोप केले त्याला तिकडची लोक, त्या डिपार्टमेंटची लोक त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी याच्यामध्ये काय फार बोलत नाही कारण मी पाहिलेलं नाहीये. जे असेल ते मला एवढंच म्हणायचंय. तुमचा आरोप आहे ना, तर ज्या वेळेला आक्षेप घ्यायची वेळ आहे त्यावेळेला राजकीय स्टंटबाजी कसली करता? ही तुमच्या पराभवाची पार्श्वभूमी तुम्ही बनवताय. आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता ही दूधखुळी नाहीये, महाराष्ट्रातली जनता ही मूर्ख नाहीये. स्टँडअप कॉमेडीला किती गर्दी करायची आणि मतांसाठी किती गर्दी करायची याच्यासाठी महाराष्ट्र फार सुज्ञ आहे. चला, Thank you.
धन्यवाद.